जिल्हा अध्यक्ष मी निलेश घंटे साहेबांना विनंती करतो की आपण पुढे यायचंय. एक हरहुन्नरी लेखक ज्याने आतापर्यंत साकारलं गेलंय, एक शिक्षकी पेशामध्ये कार्यरत असलेले व्यक्तिमत्व आज लेखन, वाचन आणि त्यांच्या संदर्भाच्या माध्यमातून कीर्तन, प्रवचन आणि व्याख्यानातून आपले विचार परखडपणे मांडतात. अशी मंडळी आज जीवित आहे आणि म्हणून हे विचार आपण लगेचच त्यांचा यथोचित सन्मान आदरणीय श्रीयुत पेये साहेब यांच्या शुभ हस्ते घेऊयात, ज्यांना आपण मगाशी विशेष पुरस्काराने त्यांचे विचार शाश्वत आहेत आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला करणं आज शक्य आहे. रणवीरजी बयस विशेष सेवा सन्मान ज्यांना प्राप्त आहे, राष्ट्रपती पुरस्कार विजेते असा अधिकारी आज आपल्या वाडा पोलीस स्टेशनला लाभलाय, हे निश्चितच आपल्यासाठी आनंदाची बाब आहे. जी नंदन, अमोलजी गायकवाड, चेतनजी चौधरी, किरणजी मवळे हे आदरणीय रणवीरजी बयस साहेब यांना आपण विशेष पुरस्काराने सन्मानित करत आहोत. आदरणीय विश्वनाथजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवरायांची प्रतिमा आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आपण यथोचित सन्मान करत आहोत. साहेब धन्यवाद, आपण या ठिकाणी येऊन या वाडे शहरात पत्रकार म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो ते आदरणीय शरदजी पाटील साहेब यांचा सन्मान होईल.